बातमी आहे खास मटण खाणाऱ्या खवय्यांसाठी. पालघर जिल्ह्याच्या ग्रामीण भागातील मटण विक्रेत्यांकडून नागरिकांच्या जीवाशी खेळ पाहायला मिळतोय. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पहा. मटण खाणाऱ्यांनो जरा नीट लक्ष द्या. आपण विकत घेत असलेले मटण चक्क कुत्रा तोडताना दिसतोय मटणवाला. त्यामुळे सुरक्षित स्वच्छता व कुत्र्या मांजरांपासून सुरक्षित ठेवणाऱ्या मटण ठेवणाऱ्या खाटकांकडूनच आपण विचारप्रवक मटण घ्यावे. त्यामुळे आरोग्याच्या प्रश्नाबाबत जिल्हा प्रशासन घटना घडल्यानंतर जागे होत असते. 750 रुपये किलोप्रमाणे मटण सध्या जिल्ह्यात विक्री होत आहे. मात्र या विक्रेत्यांकडून नागरिकांच्या आरोग्याशी चक्क खेळ सुरू असून कुत्र्याच्या तोंडातील मटण माणसाच्या तोंडात असाच प्रकार म्हणावा लागेल. त्यामुळे हा व्हिडिओ आपण नीट पहा. आपण खात असलेले मटण या अगोदर कुत्रे मांजरे यांनी चाटलेले तर नाही ना? खात्री करा. चुकीचे असेल तर आरोग्य विभागाकडे जवळच्या पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना कळवा. पालघरच्या ग्रामीण भागातील मटण विक्रेत्यांकडून नागरिकांच्या जीवाशी खेळ पाहायला मिळतोय. विक्रीसाठी दुकानात ठेवलेल्या मटणावर कुत्र्यांचा ताव, हा कुत्रा उड्या मारून घेतोय. धक्कादायक प्रकार कॅमेऱ्यात कैद झालाय. डहाणू तालुक्याच्या कासा येथील ही घटना असून सायवन रोड परिसरात असलेल्या मटण विक्रेत्याच्या दुकानातील धक्कादायक प्रकार आहे. मटणावर कुत्रे ताव मारत असताना दुकानदाराचे मात्र दुर्लक्ष होतोय. त्यामुळे या मटण विक्रेत्यांवर कारवाई झाली पाहिजे.